R Bharat Today, Bharat का सच, हर भारतीय की आवाज.
नमस्कार, आपण पाहत आहात R Bharat Today. प्रभाग क्रमांक 11 मधून एक मोठे अपडेट. Fursungi उरुळी देवाची नगरपरिषद निवडणूक 2025 जवळ येत असताना भेकराई माता मंदिर परिसर, नवयुग कॉलनी आणि पापडेवस्ती विभागात NCPने प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. आज सकाळपासून कार्यकर्ते घराघरात जाऊन स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. पाणी पुरवठा, रस्ते, गटार, स्वच्छता, शाळा उपक्रम आणि भविष्यातील विकास आराखडा याबाबत माहिती दिली जात आहे. मतदारांमध्येही निवडणुकीबाबत उत्सुकता वाढली असून प्रचार मोहिमेचा वेग पाहता प्रभाग 11 मधील राजकीय वातावरण अधिकच तापताना दिसत आहे. प्रभागातील नागरिकांचा प्रतिसाद चांगला मिळत असून कार्यकर्त्यांनी जनतेपर्यंत थेट पोहोच हे धोरण राबवले आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा R Bharat Today.